रायगड जिल्ह्यातील uran तालुक्यातील जे चिरनेर गाव आहे त्या गावामध्ये birdfluचा जो संसर्ग आहे तो वाढलेला आहे. अनेक पशु पक्ष्यांना किंवा कोंबड्यांना हा जो birdfluचा धोका आहे तो झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी पशुधन विकास अधिकारी सोमनाथ भोजने सर आहेत. सर, काय सांगाल, या चिरनेर गावामध्ये अनेक कोंबड्यांना birdfluचा आजार झालेला आहे, काय नेमकी प्राथमिक माहिती आहे आणि तुम्ही नेमकी या सर्व संदर्भात काय नेमकी कारवाई केलेली आहे?
ॲक्च्युली चिरनेर गावामध्ये एका ठिकाणी पक्ष्यांची मरतूक होते असा आम्हाला 12 जानेवारी रोजी फोन आला आणि त्या दृष्टीने पुढील उपाययोजना करण्यासाठी आम्ही तातडीने आमची टीम 13 तारखेला त्या ठिकाणी गेली आणि 13 तारीख प्रिलिमिनरी आम्ही एक्झामिनेशन केलं. प्राथमिक चौकशी केली असता आम्हाला पक्ष्यांमध्ये मरतूक आढळून त्यांचे नमुने आम्ही गोळा केले. मृत पक्षी गोळा करून आम्ही 14 तारखेला पुणे आमच्या डिसीज इन्व्हेस्टिगेशन सेक्शन इथं पाठवले आणि त्यांनी पुढील तपासणीसाठी भोपाळ येथे महत्त्वाच्या लॅबमध्ये ते सॅम्पल नमुने पाठवले आहेत. तर त्याचा रिपोर्ट आपल्याला birdflu या आजाराने पक्षी मृत झाल्याचं एक आपल्याला अहवाल प्राप्त झाला 18 जानेवारी रोजी. आणि त्यानंतर तातडीने रायगड जिल्ह्यातील यंत्रणा माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने एक नोटिफिकेशन निघून आपले पशुसंवर्धन विभागाने पुढील कार्यवाही चालू केली. आमच्या पशुसंवर्धन विभागाचे माननीय जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सर, माननीय जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी साहेब यांच्या पुढील निर्देशाप्रमाणे आम्ही तातडीने नियंत्रण कक्ष स्थापन केला आणि ज्या ठिकाणी पक्ष्यांची मरतूक होते ते ठिकाण पकडून 1 किलोमीटरचा परिसर तातडीने आम्ही सील केलेला आहे आणि इतर जो उर्वरित 10 किलोमीटरचा परिसर आहे तो परिसर आम्ही सर्वेक्षण क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे. तर या बाधित क्षेत्रामध्ये पक्ष्यांची मरतूक जी होते त्या बाधित क्षेत्रातील उर्वरित जे पक्षी आहे ते शास्त्रोक्त पद्धतीने त्यांची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे आणि उर्वरित सर्वेक्षण क्षेत्रात पुढील येत्या काळात आम्ही सर्वे करणार आहोत. तेथीलही नमुने आम्ही पुढील तपासणीसाठी पाठवणार आहोत. आणि सध्या एकच मी आवाहन असं करतो येथील पशुपालकांना की आपण कुठल्याही प्रकारची घबराट किंवा घाबरून न जाता या आजाराला कसं आपल्याला नियंत्रणात आणता येईल आणि त्याच्यावर आपल्याला पुढील उपाययोजना करता येईल यासाठी पशुसंवर्धन विभागाला वेळोवेळी सहकार्य करावे आणि आपण नक्कीच या आजाराला नियंत्रणात आणूया.
आतापर्यंत किती पक्षी जे आहेत ते तुम्ही त्यांची विल्हेवाट लावलेली आहे?
आतापर्यंत 1237 कोंबड्या, पक्षीवर्गामधील कोंबड्या आम्ही शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावली आहे.
ज्या ठिकाणी ही घटना घडली किंवा ज्या ठिकाणी पहिली केस आढळली तिथं ते तुम्ही पूर्ण ते क्षेत्र बाधित केलेलं आहे. मात्र शेजारच्या गावामध्ये तुम्ही काही तपासणी केलेली आहे का? तिथे काही तुम्हाला काही वेगळं असं आढळलेलं आहे का?
ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणीच आम्हाला मृत्यूचे प्रमाण आढळले. इतर आजूबाजूला म्हणजे 1 किलोमीटरचा परिसर जो आपण बाधित क्षेत्र घोषित केला त्याच्या पलीकडं कोणत्याही ठिकाणी आजपर्यंत पक्ष्यांची मरतूक नाही आहे, मॉर्टॅलिटी नाही आहे.
साधारण अजून किती दिवस हे सर्व तुमची प्रक्रिया चालणार आहे आणि पुढील भूमिका नेमकी तुमची काय असणार आहे एक पशु खात्याचे अधिकारी म्हणून?
यानंतर आम्ही आता सध्या जे जे फार्म, पोल्ट्री फार्म आहेत किंवा छोटे शेतकरी बॅकयार्ड पोल्ट्री फार्मवाले आहेत, या सर्व शेतकऱ्यांच्या घरी आता सध्या आमचं निर्जंतुकीकरण म्हणजे डिसइन्फेक्शनची कार्यमोहीम चालू आहे. त्यांचे शेड फवारणी करणं, साफसफाई करणं, ह्या गोष्टी आमच्या 2 RRT team आज रोजी कार्यरत आहेत. आणि यानंतर पुढील 3 महिन्यापर्यंत आम्ही साधारणतः जे सर्वेक्षण क्षेत्र 10 किलोमीटरपर्यंत घोषित झालेलं आहे त्या ठिकाणचे पक्ष्यांचे वेळोवेळी नमुने घेऊन आम्ही पुढील तपासणीसाठी पाठवणार आहोत आणि जोपर्यंत त्याचं निगेटिव्ह सॅम्पल येत नाही तोपर्यंत ही कारवाई चालू राहील.
मग हे सर्व फक्त uran तालुक्यापुरतंच मर्यादित असणार आहे?
येस, जो 10 किलोमीटरचा परिसर आहे त्या 10 किलोमीटरच्या परिसरासाठी मर्यादित असेल.
ओके, खूप खूप धन्यवाद सर saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन रोहित सर, मी सूरज मसूरकर, saam TV, Uran.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह update मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.